माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे कॉर्न चीज पराठा. तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा मुलांना डब्याला देऊ शकता किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी पण करू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. एका पातेल्यात आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आपण स्वीट कॉर्न उकडायला घालूया. तुम्ही याच्यात मीठ घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. तीन ते चार मिनिट आपण चांगलं उकडून घेऊया मध्यम गॅसवरती आणि स्वीट कॉर्न लगेच उकडतात. तर आपलं कणीस उकडेपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतले अंदाजे दोन वाट्या घेतलेत, मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण चांगलं घट्ट मळून घेऊया. तर तीन ते चार मिनिट झालेले आहेत. तर कॉर्न आता उकडलेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया, पाण्यातनं बाहेर काढून घेऊया. तर आता कॉर्न आपण चॉपरमधनं बारीक करून घेऊया, क्रश करून घेऊया किंवा तुम्ही मिक्सरमधनं पण काढू शकता, पण जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे. तर फक्त आपण थोडे थोडे भर जाडे भरडे ठेवायचे, फक्त क्रश करायचे. तर आता आपण चॉपरमधनं क्रश करून घेतलेले आहे. तर आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे आपण हिरवी मिरची दोन बारीक करून घेतलेली आहे. चिली फ्लेक्स आपण एक चमचा घेतलेला आहे, एक चमचा किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चीज आपण चार ते पाच चमचे घेतलेला आहे, मोझरेला चीज घेतलेला आहे. तुम्हाला साधं वडी जरी मिळाली ना ती पण तुम्ही घेऊ शकता. आणि कोथिंबीर. तर आता आपण हे सगळं मिक्स करूया. तर आता हे मिक्स झालेलं आहे. तर आता आपण पराठा करायला घेऊया. तुम्ही याच्यात लाल तिखट पण वापरू शकता. तर आता आपण कणकेचा एक गोळा घेऊया. तुम्ही लहान मोठे करू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढे. त्रिकोणी ला लाटू शकता, चौकोनी किंवा गोल कसाही तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही लाटू शकता. तर आता आपण पिठी लावायला पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याची थोडीशी आपण चपाती लाटून घेऊया. थोडंसं लाटून घ्यायचं आणि याच्यावरती आपण आता हे सारण भरूया.
दोन चमचे मी सारण भरते. तुम्ही जर मोठा करणार असाल तर तुम्हाला अजून एक चमचा किंवा अर्धा चमचा लागेल. तर आता आपण हा सगळा दुमतून घेऊया. बंद करून घ्यायचा सगळा असा. छान आता आपण पीठ लावून लाटून घेऊया. थोडंसं असं प्रेस करायचं आणि हळू अलगद हाताने आपण लाटून घेणार आहोत, जास्त भार द्यायचा नाही. तर आता आपण लाटून घेतलेला आहे, असं जाड ठेवलेला आहे एवढा. तुमचा याच्यापेक्षा सुद्धा जाड असू शकतो, कारण का मोठा जर याचा उंडा घेतला तर, चपातीचा गोळा जर मोठा घेतला तर थोडासा अजून जाड राहू शकतो. तर आपण आता असं एवढा जाडीचा ठेवलेला आहे आणि मी गोल लाटलेला आहे. तर आता आपण तव्यामध्ये भाजायला घेऊया. तुम्ही तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आपण थोडंसं तूप लावणार आहोत. तर तवा गरम झालेला आहे, आपण गॅस मोठाच केलेला ठेवलेला आहे. तर आता आपण भाजून घेऊया. तर आता आपण पलटी करून घेऊया. आणि तूप सोडूया. तर दोन्ही बाजूने छान असा खरपूस एकदम भाजून घेऊया आपण. मस्त भाजलाय खरपूस एकदम. तर आता दोन्ही बाजूने भाजून झालेला आहे छान असा, बघू शकता तुम्ही, अजिबात फुटलेला पण नाही, मस्त झाला एकदम छानपैकी. तर तुम्ही दही टोमॅटो चटणी बरोबर किंवा असाही नुसता खाऊ शकता. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरा करून घेऊया. छान असा स्वीट कॉर्न चीज पराठा झालेला आहे आपला तयार. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.